ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे छोटे मोठे अपघात होऊन अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. त्यातच दिवाळीच्या सणानिमित्त या रस्त्यावरनं अनेक जण गावाकडे जात असताना अपघात झाले आहेत. त्यातच नेवासा तालुक्यातील घोडेगाव इथे खड्ड्यामध्ये दुचाकी आदळून झालेल्या अपघातामध्ये 25 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 20 ऑक्टोबर रोजी बिरसाय उदयसिंग मडावी आणि आरती नानाजी कोवा या आपल्या दुचाकीवरनं दीपावली सणानिमित्त त्यांच्या गावी अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गावरनं जात असताना घोडेगाव शिवारामधील एका हॉटेलच्या समोर रोडवरील खड्ड्यामध्ये दुचाकी आदळून पाठीमागे बसलेल्या आरती या रस्त्यावरती खाली पडल्या आणि त्याचवेळी पाठीमागनं आलेल्या मालवाहू ट्रकचे चाक त्यांच्या डोक्यावरनं गेल्यानं त्या जागीच मयत झाल्यात. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीवरनं अज्ञात ट्रक चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सहाय्यक फौजदार मच्छिंद्र अडकित्ते हे करतायत. शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.